धनंजय मुंडे यांचं नाव सध्या या ना त्या कारणामुळे कायम चर्चेमध्ये राहते. कधी मस्साजोगचा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे, तर कधी मंत्रिपदाला विरोध, कधी पालकमंत्रीपदाला विरोध, तर कधी वाल्मिक कराड यांचे जवळचे संबंध असल्यामुळे, अशा अनेक या ना त्या कारणामुळे धनंजय मुंडे सध्या कायम चर्चेमध्ये राहत आलेले आहेत. आणि आता सध्या ते परत एकदा चर्चेत आलेले आहेत ते त्यांच्या पत्नी करुणा शर्मा मुंडे यांच्यामुळे. राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नी करुणा शर्मा मुंडे यांच्या पोटगी संदर्भातला निकाल न्यायालयाने दिलेला आहे आणि या निकालामध्ये त्यांनी सांगितलं आहे की धनंजय मुंडे यांनी आता करुणा मुंडे यांना महिन्याला 2 लाख रुपये इतकी पोटगी देण्यात यावी असे आदेश न्यायालयाने आता दिलेले आहेत. आजचा जो आदेश आहे तो फक्त महिन्याला पोटगी देण्यासंदर्भातला आहे आणि तो आर्थिक निकष लक्षात ठेवून देण्यात आलेला आहे असं धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी सांगितलेलं आहे. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत 2022 मध्ये गुन्हा दाखल केला होता आणि मासिक पोटगीची मागणी सुद्धा केली होती. धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी हे आरोप फेटाळून लावलेले आहेत. वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयाने या प्रकरणात पोटगी संदर्भात निर्णय दिला आहे असं धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी सांगितलेलं आहे. धनंजय मुंडे यांचे वकील शार्दुल सिंग हे नेमकं काय म्हणाले हे आपण सविस्तर जाणून घेऊया. शार्दुल सिंग जे धनंजय मुंडे यांचे वकील आहेत ते म्हणतात की हा जो कोर्टाने दिलेला निर्णय आहे तो फक्त पोटगी संदर्भातला आहे. याच्यामध्ये कोर्टाने घरगुती हिंसाचाराबद्दल कोणताही निर्णय दिलेला नाहीये आणि हा जो काही निर्णय दिलेला आहे पोटगी संदर्भातला तो आर्थिक निकषाला धरून दिलेला आहे. त्यामुळं हा निर्णय फक्त पोटगी संदर्भात असून त्यांच्यावरती म्हणजे धनंजय मुंडे यांच्यावरती घरगुती हिंसाचार केलेले आहेत असे कोणतेही आरोप अजून सिद्ध झालेले नाहीयेत, त्याला धरून हा निर्णय नाहीये. त्यामुळं सध्याचा निर्णय हा फक्त मासिक पोटगी देण्यासंदर्भातला असून ती धनंजय मुंडे देतील अशी प्रतिक्रिया शार्दुल सिंग यांनी स्पष्ट दिलेली आहे. शार्दुल सिंग म्हणाले, 2022 साली त्यांनी हा अर्ज दाखल केला होता, त्यावर आता न्यायालयाने निकाल दिलेला आहे. कोर्टाने असं म्हटलं आहे की करुणा शर्मा यांच्यासोबत संबंध असल्याची कबुली स्वतः धनंजय मुंडे यांनी दिली होती, त्यामुळे त्यांना महिन्याला 1 ते 1.25 लाख रुपये देखभाल म्हणून खर्च देण्यात यावा. याशिवाय या आदेशात मारहाण किंवा हिंसाचाराबाबत कोणतेही भाष्य केलेलं नाही. तसेच या खर्चाला पोटगी म्हणणं देखील चुकीचं आहे, हा देखभालीचा खर्च म्हणून बघायला पाहिजे असं सुद्धा शार्दुल सिंग यांनी म्हटलेलं आहे. या निर्णयानंतर धनंजय मुंडे यांच्या पत्नी असणाऱ्या करुणा शर्मा मुंडे यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. यावर त्या म्हणतात की न्यायालयाचे मी आभार मानते, कारण मला मासिक जी पोटगी मिळणार आहे त्याबद्दल त्यांनी हा निर्णय दिलेला आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये घरगुती हिंसाचाराबद्दलचा निर्णय कोर्ट देईल आणि मला त्यातही न्याय मिळेल अशी प्रतिक्रिया आता करुणा मुंडे यांनी दिलेली आहे. घरगुती हिंसाचाराबाबतचे जे काही पुरावे आहेत ते सर्व पुरावे माझ्याकडे आहेत, ते मी कोर्टामध्ये सादर करणार आहे आणि येत्या काही महिन्यामध्ये घरगुती हिंसाचाराबद्दलचा सुद्धा निकाल लागेल असं करुणा मुंडे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हे सर्व झालं धनंजय मुंडे यांच्या पत्नी असलेल्या करुणा मुंडेबद्दल. परंतु करुणा मुंडे या नेमक्या आहेत कोण? कारण धनंजय मुंडे यांचं अगोदरच एक लग्न झालेलं आहे, परंतु करुणा मुंडे यांच्यासोबत लग्न झाल्याचं असं काही स्पष्ट अजून कुठलेही पुरावे पुढे आलेले नाहीयेत. ते त्यांच्यासोबत राहतात इतकंच माहिती आहे, परंतु करुणा मुंडे या स्वतःला धनंजय मुंडे यांच्या पत्नी समजतात. तर ह्या अशा करुणा मुंडे नेमक्या आहेत कोण याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. करुणा मुंडे या त्यांच्या सोशल मीडियावरील माहितीनुसार मध्य प्रदेशमधील इंदोरच्या आहेत आणि सध्या काही कामानिमित्त त्या मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत. मुंबईतील एका महिलेने सामाजिक न्याय मंत्री धनंजय मुंडेवर त्यावेळी बलात्काराचे आरोप केले होते. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी एक फेसबुक पोस्ट लिहून करुणा शर्मा यांच्याशी असलेल्या नात्याबद्दल माहिती उघड केली होती. म्हणजेच धनंजय मुंडे यांनी स्वतःहून फेसबुक पोस्ट करून करुणा शर्मा सोबत आपण संबंधामध्ये आहोत असं त्यांनी जाहीर केलं होतं, ज्यावेळेस त्यांच्यावरती एका महिलेने बलात्काराचे आरोप केले होते. धनंजय मुंडेंनी ती नेमकी पोस्ट काय केली होती ती पोस्ट आपण समजून घेऊया. धनंजय मुंडे यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून लिहिलं होतं, करुणा शर्मा नावाच्या महिलेसोबत मी 2003 पासून परस्पर सहमतीने संबंधात होतो. ही बाब माझे कुटुंबीय, पत्नी व मित्र परिवार यांना अवगत होती. या परस्पर सहमतीच्या संबंधातून आम्हाला एक मुलगा व एक मुलगी झाली. दोन्ही मुलांना मी स्वतःचं नाव दिलंय. शाळेत दाखल्यापासून सर्व कागदपत्रांमध्ये या मुलांना पालक म्हणून माझेच नाव आहे. ही मुले माझ्यासोबतच राहतात. माझे कुटुंबीय, पत्नी आणि माझे मुले यांनी देखील या मुलांना कुटुंबीय म्हणून सामावून घेतलं असून स्वीकृती दिलेली आहे. पुढे धनंजय मुंडे लिहितात, सदर महिला माझ्या मुलांची माता असल्यामुळे त्यांची मी सर्वतोपरी पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारली आहे. मी त्यांना मुंबईत घर घेण्यास सुद्धा मदत केली आहे. मी त्यांना विमा पॉलिसी व त्यांच्या भावाला व्यवसाय स्थापित करण्यास मदत केलेली आहे. या सर्व कृती मी सद्भावनेने केल्या आहेत, असं फेसबुक पोस्टच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांनी त्यांची प्रतिक्रिया त्यावेळी दिली होती. आता या सर्व घडामोडीमध्ये एक ट्विस्ट आलेला आहे ते धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा मुंडे यांच्या मुलामुळे. या एकंदरीत झालेल्या सर्व घडामोडीवरती पोटगीचा किंवा न्यायालयाचा जो निर्णय आलेला आहे त्या निर्णयावरती आता धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा मुंडे यांच्या मुलाने इंस्टाग्रामवरती एक पोस्ट लिहिलेली आहे आणि त्या पोस्टमध्ये त्याचं म्हणणं आहे, माझी आई करुणा मुंडेंनी माझ्या वडिलांच्या विरोधात खोटे आरोप केलेले आहेत. सध्या ज्या घरगुती हिंसाचाराची चर्चा सुरू आहे तो हिंसाचार खरं तर माझ्यासोबत, माझ्या बहिणीसोबत आणि वडिलांसोबत झालेला आहे. माझ्या आईने तो केलेला आहे. माझ्या वडिलांना शारीरिक मारहाण झाल्यानंतर त्यांनी माझ्या आईला सोडलं. त्यानंतर तिने आम्हालाही निघून जायला सांगितलं. 2020 पासून आमचा आणि तिचा म्हणजेच करुणा शर्मा मुंडे यांचा काही संबंध नाही.
तेव्हापासून आमचे वडीलच आमचा सांभाळ करत आहेत. माझे वडील सर्वोत्तम नसले तरी ते हानिकारक नाहीत. माझ्या आईला कसलीही आर्थिक अडचण नाही, असं स्पष्ट स्पष्ट उघड उघड मत धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचा मुलगा सचिव मुंडे यांनी इंस्टाग्रामवरती अशी पोस्ट करत लिहिलेलं आहे. त्यामुळं करुणा मुंडेंनी आतापर्यंत धनंजय मुंडे यांच्यावरती जे काही आरोप केलेले आहेत त्या आरोपाला त्यांच्या मुलांनी, स्वतः त्याच्या मुलांनी फेटाळलेलं आहे. आता एकंदरीत सत्य काय आहे ते न्यायालय त्याच्या निकालामध्ये आपल्याला सांगेलच, परंतु करुणा मुंडे यांचं याच्यावरती म्हणणं आहे की त्यांचा मुलगा हा धनंजय मुंडे यांच्या दबावाखाली आहे आणि त्यांचं त्याच्या वडिलांवरती प्रेमही आहे, त्यामुळे त्यांनी असे निर्णय घेतलेले आहेत किंवा त्याचं म्हणणं असं आहे असं करुणा मुंडे यांनी सांगितलेलं आहे. तर ही आहे एकंदरीत सर्व धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्याबाबत सध्या सुरू होत असलेली घडामोडी किंवा सध्या सुरू होत असलेल्या त्यांच्याविषयीच्या चर्चा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.